राज्यातील वनक्षेत्रावर मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण झाल्याने राष्ट्रीय हरित लवादाने यासंदर्भात कठोर भूमिका घेतली आहे. गेल्या आठवड्यात हरित लवादाने अतिक्रमण हटवण्याचे आदेश दिले असून याबाबत विधान परिषद उपसभापती डॉ. नीलम गोऱ्हे यांनी वनमंत्री गणेश नाईक यांना तातडीने कारवाई करण्याची मागणी केली आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये वनक्षेत्राची टक्केवारी अत्यंत कमी आहे. धाराशिव, बीड, लातूर, वाशिम या जिल्ह्यामध्ये तर वनक्षेत्र 1%पेक्षाही कमी आहे. राज्याच्या एकूण भूपृष्ठाच्या सरासरी 20% क्षेत्रावरच वनक्षेत्र आहे, जे आदर्श 30%च्या निकषाच्या तुलनेत कमी आहे. या पार्श्वभूमीवर डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी वनमंत्री नाईक यांना विशेष मोहीम आखून तातडीने अतिक्रमण हटवण्याची मागणी केली आहे. तसेच अतिक्रमण करणाऱ्यांवर कठोर कायदेशीर कारवाई करण्याचे निर्देश देण्याचीही विनंती त्यांनी केली आहे.
या पार्श्वभूमीवरती लाडक्या बहिणींची सन्मान कार्यक्रम यासाठी मी धाराशिवमध्ये आलेली आहे आणि सगळ्यात लाडकी आमची माता, सगळ्यात लाडकं दैवत म्हणजे तुळजाभवानी आणि त्यामुळे इथे दर्शनासाठी येऊन मी विधिवत पूजा केलेली आहे. तुळजापूरमधले दोन मोठे जे प्रश्न आहेत त्याच्यामध्ये एक आराखडा विकासासाठी केलेला आहे, त्याच्यात जनतेला सहभागी करून घेऊन तो कसा करावा याच्याबद्दल राणा जगजितसिंह आणि जिल्हाधिकारी यांच्याबरोबर माझी बैठक झालेली आहे विधान भवनामध्ये. त्याचबरोबर इथले जे आहेत गुरुजी किंवा गुरव पंडित त्यांचा मावेजा मिळण्याच्या संदर्भात तो बरेच दिवस प्रलंबित आहे राज्य सरकारकडे, तो देखील माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नुकतेच इथे येऊन गेलेले आहेत, तर त्या प्रलंबित प्रश्नही लवकर सुटावा यासाठी माझे प्रयत्न चाललेले आहेत.